Hello, hi, welcome back to my YouTube channel. तर आता मी अथिराच्या स्कूलमध्ये आले होते आणि तिची फर्स्ट पेरेंट्स मीटिंग होती, तर त्याच्यासाठी मी आले होते नर्सरीची. आणि अथिरा पण आली आहे, मी दाखवते तुम्हाला अथिरा. तर अथिरा बुक घेऊन बसली आहे. तिला आता खूप जास्त टेन्शन आलंय की एवढा अभ्यास करावा लागणार मम्मा. आलाय का तुला टेन्शन बाबू?
हो.
अजून युनिफॉर्म घ्यायचे आहे तुला. आणि ही अथिराची स्कूल.
गॉगल घालायचे, गॉगल घालायचे.
बाबा, एवढी तुला स्टडी करावी लागणार आहे, चालेल ना?
काकी, हिरो मास्टर हो.
नको, माझा आहे लावलाय.
चला.
सोनू, तर मॅडम बुकच घेऊन बसले. तर बऱ्याच अशा गोष्टी टीचरांनी सांगितल्या ज्या की प्रत्येक पालकांनी फॉलो केलं पाहिजेत. म्हणजे आपली मुलं आता नर्सरीला जात आहेत, तर थोडंसं कॅज्युअल न घेता थोडंसं सिरियस घेतलं पाहिजे, कारण हाच त्यांचा बेस आहे. तुम्ही का नाही आलात मीटिंगला?
तू एकटं जायला पाहिजे.
असं काही नव्हतं, आई बाबा चालणार होते. जे आई ऐकतीये ते बाबांनी पण ऐकायला हवंच होतं. हा, मग नेक्स्ट मीटिंगला तुम्ही जायचं, दोघं जाऊयात. ओके?
ओके. बरं, काय सांगितलं आता पुढचं काय?
काय झालं बाबा? ड्रेस, पायजमा आणि दुपट्टा माझ्याकडे देऊन ठेवलाय. हे बघा, एवढी गरमी आहे बाहेर.
आला घाम आला.
घाम आलाय, मग कशाला घालायचं एवढं सगळं? आणि हे काय खाल्लंय? चॉकलेट बिकलेट सगळं लागलंय तोंडाला सोनू.
मम्मा, हे बघ, इथे घाम आला.
घाम आला.
हळू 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 पाणी येतंय.
काय होतंय?
हळू हळू पाणी येतंय.
हळूहळू पाणी येतंय. घाम येतोय, घाम. तुम्हाला येतोय का घाम?
मग?
मग जरा एसी लावा.
हा ना, पण लावू, जवळ झालं.
लस्सी कोणाकोणाला हवी आहे? दादाला नको आहे ना लस्सी?
नाही, हवी.
दादाला पण हवी?
मला पण.
बरं, ठीक आहे, लस्सी घेऊयात, कारण खूप गरम होतंय. तर आता आपण वाशिष्ठीमधून लस्सी घेतोय, कारण इथे लस्सी खूप छान भेटते. मी घेऊन येऊ? वेट, मी आले.
मँगो फ्लेवर आहे.
दादा, तुला?
मँगो.
तुम्हाला?
मला व्हॅनिला.
ओके, आले. वाशिष्ठीमधून लस्सी घेतली. फटके देईन फटके. दादा, कुठले कुठले फ्लेवर आहेत लस्सीमध्ये?
मँगो आणि साधा.
हां, मग साधे दोन दे आणि मँगोचे दोन दे. स्ट्रॉ भेटते ना? व्हॅनिला फ्लेवर नाही आहे, प्लेन आणली आहे, चालेल ना? हो, पिऊया.
लस्सी पार्टी कशी आहे?
यम्मी, मस्त.
अतिरा, तर ह्या मुलीला म्हटलं थोडंसं पी, तर एवढी सगळी लस्सी पितीये. बस झालं ना सोनू.
स्ट्रॉ भाग आहे.
सोनू, तिला मी कधी देत नाही, आता दिले ते एकदम ती खुश झाली आहे.
स्ट्रॉ टाका. माझ्या ढग टाक.
अगं, ते स्ट्रॉ मधून पडतंय सोनू सगळं. तर आलोय घरी आम्ही आणि पहिलं फ्रेश हो. दम लागला बरं येऊ. तर 7 तारखेपासून अतिराचं स्कूल आहे आणि अतिराच्या माऊने तिच्यासाठी स्कूल बॅग पाठवली आहे. आणि हे बघा, नर्सरीच्या मुलांची बुक्स. ओपन करूयात का गं तिथे? मिनिट, मी दाखवते. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. ह्याच्यामध्ये सिलेबस आहे त्यांचा इथे लिहिलं आहे. आणि आता आपण ओपन करूयात नर्सरी. तर मलाही माहीत नाही आहे बुक्स कोणते कोणते आहेत, काय काय आहे त्याच्यामध्ये. तर अतिराच ओपन करते. सावकाश, जड आहे. वेट वेट वेट, मी ओपन करते. ॲक्टिव्हिटीज. सावकाश सावकाश, आपण दाखवूयात, आपण दाखवूयात. हे क्रेऑन वगैरे आहे, हे ॲक्टिव्हिटीजचं आहे तिचं. थांब, सावकाश. आणि हे बुक्स आहेत. सोनू, वेट, ते ओपन नाही करायचं, टीचर तुला घेणार. एक मिनटं, एक मिनटं. टीचर स्कूलमध्ये ह्याची स्टडी घेणार, मम्मा नाही घेणार. ओके, त्यामुळे ओपन करू नकोस, ठीक आहे? टीचर ह्याची स्टडी घेणार आहेत. एक मिनटं, मम्मा दाखवणार, मम्मा दाखवणार. हे सगळं टीचर तुला ग्रुपमध्ये सगळं शिकवणार आहेत, ठीक आहे?
काठी हवे.
ओके, आपण यूज नाही करू शकत, टीचर घेणार, ठीक आहे?
मग काठी कशासाठी आहे?
ते टीचर दाखवणार तुला काय ऍक्टिव्हिटीज आहेत ते. आणि हे बुक्स आहेत.
काय आहे?
आपण ओपन करूया. एक मिनिट.
हे ओपन नाही करू शकत?
नाही, ते टीचर तुला ओपन करून दाखवणार. सावकाश, हाताला लागे ना. ओके, तर हे पण आहे, ॲक्टिव्हिटीजच आहे. हा ड्रॉइंग बुक आहे आणि ह्यामध्ये ॲनिमल्स नेम वगैरे आहेत. तर हे पण ॲक्टिव्हिटीज आहे आणि हे बुक्स आहेत अतिराचे. ह्याच्यामध्ये सगळे कलर्स.
ओके, हे कलर आता नाही बेटा. टीचर, एक मिनिट, एक मिनिट, माझं ऐक, माझं ऐकशील? ऐकशील माझं? हे सगळं तुझं स्कूल चालू झाल्यावरती टीचर तुझ्याकडून करून घेणार आहेत. ओके?
मला एकदा कलर.
एक मिनिट, आपण ह्या बुकवर नाही करू शकत. तुझी बुक आहे ना, हा, त्याच्यावरती करणार. हवं तर आपण तुला सेपरेट आणणार. हे फक्त स्कूलचं आहे, ते तुला स्कूलमध्येच वापर करायचे. ओके? हा.
हे बघू दे.
एक मिनिट, एक मिनिट, मी सगळं तुला ओपन करून दाखवणार आहे, पण आता एक मिनिट, एक मिनिट थांबतेस का तू? Okay, very good. आणि हे स्टोरी, स्टोरी सोनू, वेट, मला दाखवू दे ओपन करून. एक मिनिट.
पण नको, माझे बुक आहे.
अरे हो बेटा, पण ओपन करून दाखवते तुझ्या ऑडियन्सना. तू काय काय स्टडी करणार आहेस दाखवते. हे नर्सरीच्या मुलांचं इंग्लिश बुक. एक मिनिट हा सोनू, हे बघ काय काय आहे, तू बघून घे. हे सगळं तुला टीचर शिकवणार.
यो.
फॉक्स. फिश कुठे आहे मला सांग. Fish, very good. Fan, fox. Sonu, हे सगळं तुला
बघ, हे सगळं मला करायला
करायचं आहे. हे स्टोरीज आहे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 14, 18, 19. हे सगळं मला कम्प्लीट करायला लागेल.
Yes yes yes.
हे पहिले हे.
दाखवू दे ना बुक्स.
दादाला पण बोलव.
दादाला पण बोलवते.
हे.
हे नंबर्स आहेत. स्कूल बस आहे ती. ती स्टोरी आहे, मी तुला संध्याकाळी सांगते हा तुला स्टोरी. दाखव दे ना, वेट ना सोनू.
दुसरं.
तर हे सगळे बुक्स 3000चे भेटलेले आहेत मुलांना स्टडी करण्यासाठी नर्सरीच्या. तर आणि हे बुक्स बरं स्कूलमध्येच असणार आहेत, आपण पेरेंट्स घरी नाही ठेवणार. पेरेंट्स मीटिंगला फक्त टीचर दाखवणार की तुमच्या मुलांनी काय काय केलेलं आहे, काय नाही ॲक्टिव्हिटीज.
तर ते
सोनू, सोनू, माझं ऐक ना, हे फक्त टीचर घरी स्कूलमध्ये घेणार, आपण घरी काही करणार नाही हो त्याचं. हे हरवायचं.
हे फक्त मला बघायला
हा, बघ तू फक्त आणि सगळं व्यवस्थित ठेवणार तू परत. ओके, टीचर ओरडणार मग आपण यूज केलं तर.
दादाला पण दाखव.
आधिराच्या बाबांना दाखवूया ते सगळे बुक्स.
हे बघ.
आई ग, किती क्यूट आहे हे. पण बघा किती भारी आहे.
क्यूट आहे.
क्यूट छोटे छोटेसे ॲनिमल्स आहे त्याच्यामध्ये.
काकी, हा बघ, हा ब्रॉकली आहे आणि हा फ्लावर आहे.
ओके सोनू, लावून दाखव मला.
हा ऍपल आहे, हा
असं नाही, असं नाही, वेट वेट वेट, ए बस.
मी हा वाला लावतो.
आय्या.
बघायचं मला.
तर एवढं सगळं भेटलेलं आहे आणि आमच्या अथिराला एवढी सगळी स्टडी करायची आहे. करणार आहेस ना स्टडी बाबू? बाबू, स्टडी करणार आहेस ना एवढी सगळी?
एवढे सगळे.
चलो.
सगळं मला भेटलंय, आता मी करून घेणार आहे. लाईक, कमेंट करा, शेअर करा आणि बाय बाय.